Kala Darpan News.
इंगळी येथील शिवप्रेमी मंडळाच्या सर्व सदस्यांनी यावर्षी पारंपरिक पद्धतीने या पावन सोहळ्याचं औचित्य साधून आपले मान्यवर पाहुणे माननीय श्री चौरे महाराज यांच्या शुभ हस्ते श्रींचा आगमन सोहळा गावातून मिरवणुकीने पार पडलाय. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वेळ सायंकाळी पाच वाजता गावातील मुख्य रोडने गणरायाचा भव्य स्वागत सोहळा वारकऱ्यांच्या मंगल गजरात टाळ, मृदुंग आणि वाजवत तसेच विविध फटाक्यांच्या आतषबाजीने भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढून बसवण्यात आली. यावेळी महाआरती सर्व वारकऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. या भक्ती, आनंद आणि उत्साहात गणरायाचं स्वागत करण्यात आलं. या सोहळ्यात गावातील सर्व गणेश भक्त, ज्येष्ठ मंडळी आणि पदाधिकारी, गावातील सर्व संस्था, सर्व गणेश मंडळे, सर्व महिला आणि महिला मंडळ तसेच सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी उपस्थित होते. प्रथमच पारंपरिक पद्धतीने गणेश मूर्तींचं गावात आगमन झाले. शिवप्रेमी मंडळ इंगळी यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.